नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Idol class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण दुसरं म्हणजेच वर्ग समीकरण यामधील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. या अगोदर हा प्रश्न नोव्हेंबर दोन हजार वीस या एक्झाममध्ये विचारला गेलेला आहे आणि पुढेही विचारण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करूनच परीक्षेला जायचं आहे. तर पहा प्रश्न काय आहे, ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची एक मूळ दुसऱ्या मुळाच्या निम्म्या असेल तर सिद्ध करा बी चा वर्ग बरोबर नऊ ए सी छेद दोन. हे काय करायचं आपल्याला प्रूफ करायचं आहे. तर पहा आता आपल्याला एक वर्ग समीकरण दिले, ते काय दिलेलं आहे, ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आता पहा मी ते लिहून घेते दिलेलं समीकरण, ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आता त्यांनी काय सांगितलंय, एक मूळ दुसऱ्या मुळाच्या निम्म्या असेल तर आपण एक मूळ आणि दुसरं मूळ लिहून घेऊया. समजा एक मूळ म्हणजे आपण अल्फा घेऊया, तो अल्फाच राहणार आणि दुसरं मूळ आपण घेणार आहोत बीटा. आता हा बीटा कसं असणार आहे, दुसऱ्या मुळाच्या निम्मे, म्हणजे दुसरं मूळ कसं असणार आहे, निम्म असणार आहे. तर आपण काय करणार येथे, काय येणार येथे, बीटा बरोबर अल्फा छेद दोन. ठीक, त्यांनी काय सांगितलंय, एक मूळ, एक मूळ काय आहे अल्फा, ते दुसऱ्या मुळाच्या निम्म असेल म्हणजेच अल्फा छेद दोन. आता पहा जे वर्ग समीकरण आहे त्या वर्ग समीकरणाची दोन सूत्र आहेत. जर ए एक्स चा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या वर्ग समीकरणाची अल्फा व बीटा ही मुळं असतील तर आपण काय घेतो, अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए आणि दुसरं सूत्र आपण काय घेतो, अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए. हे आपण कधी घेतो, जेव्हा ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी यांची मुळं एक अल्फा असेल आणि एक बीटा असेल तर आपण या सूत्रांचा वापर करतो. तर येथे आपण सूत्र लिहिलेली आहेत. आता आपल्याला पहा पुढे काय करायचं आहे, याला मी ब्रॅकेट करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही काय आहेत, सूत्र आहेत आणि ही सूत्र लक्षात ठेवायची आहेत, विसरायची नाही. तर पहिल्यांदा आपण या सूत्राचा विचार करणार आहोत. अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए, म्हणून हे सूत्र मी पुन्हा लिहून घेते. म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए.
आता इथे आपल्याला बीटाची किंमत घालायची. बीटाची किंमत काय आहे? अल्फा छेद दोन. पहा, अल्फा अधिक बीटा आहे अल्फा छेद दोन वजा बी छेद ए. आता आपण याचा तिरकस गुणाकार करूया. काहीच नाही म्हणजे काय असतो? एक असतो. दोन गुणिले अल्फा दोन अल्फा अधिक चिन्ह आहे तसं एक गुणिले अल्फा म्हणजे अल्फा छेद दोन आहे तसाच येणार. पहा, आता हा वजा बी आहे तसाच लिहिला. आता पुढे काय येणार? दोन अल्फा अधिक काहीच नाही म्हणजे काय? एक, म्हणजे इथे काय झाला? तीन अल्फा छेद दोन बरोबर वजा बी छेद ए. आता अल्फा काढायचे आपल्याला, म्हणून अल्फा बीटाची तर व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. आता अल्फाची व्हॅल्यू काढायची म्हणून अल्फा आहे तसंच ठेवला. आता इथे आपण तिरकस गुणाकार करणार. आता तीन गुणिले ए आणि दोन गुणिले वजा दोन बी. दोन गुणिले वजा दोन बी म्हणजे काय? वजा दोन बी छेद तीन गुणिले ए म्हणजे छेद तीन ए. पहा, अशा प्रकारे आता ही मिळाली आपल्याला अल्फाची किंमत वजा दोन बी छेद तीन ए. आता नेक्स्ट दुसरं सूत्र घ्यायचं आहे. दुसरं सूत्र काय आहे? अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए. पहा, इथे मी लिहिते अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए. आता अल्फा आहे तसा, आता बीटा, बीटा म्हणजेच काय? अल्फा गुणिले काहीच नाही म्हणजे गुणिलेचे चिन्ह असतं. बीटा म्हणजे काय? अल्फा छेद दोन सी छेद ए. अल्फा गुणिले अल्फा, अल्फाचा वर्ग छेद दोन सी ए आहे तसाच. आता पहा, आता आपण काय करणार आहोत? येथे हा अल्फाचा वर्ग छेद दोन आहे, तर अल्फाची किंमत आपल्याला माहिती आहे काय? वजा दोन ए सॉरी दोन बी छेद तीन ए, तर ती किंमत आपण येथे घालणार आहोत. अल्फाची किंमत आहे दोन वजा दोन बी छेद तीन ए, याचा काय आहे वर्ग, आणि हा दोन म्हणजेच काय असतो एक छेद दोन, तो मी साईडला काढला, सी छेद ए. पहा, आता हे मी सॉल्व करते आणि छेद काय येणार? तीनचा वर्ग म्हणजे नऊ एचा वर्ग गुणिले एक छेद दोन सी छेद ए आहे तसा. आता पहा, येथे काय येणार? आता येथे वजा येत नाही, डायरेक्ट चार येतो, कारण की आपण त्याचा वर्ग केलेला आहे, त्याच्यामुळे वजा चिन्ह निघून जाणार आहेत. आता आपण येथे करणार आहोत, आता ह्याला मी तिरकस गुणाकार नाही करायचा, आपल्याला येथे भाग घालायचा, बेके बे बे दुने चार.
तर पहा येथे आपण काय करणार आहोत, यांना भाग घालवणार आहोत. बे बे बेदुने चार, म्हणजे इथे राहिले काय दोन बीचा वर्ग छेद नऊ एचा वर्ग बरोबर सी छेद ए. आता हा बी वर्ग आपल्याला प्रूफ काय करायचं हे, म्हणून बी वर्ग आहे तसाच मी इथे ठेवते, बी वर्ग आहे तसाच. आता पलीकडे जाताना आता पहा येथे आहे तसंच ठेवला, हा सी ए आहे तसाच ठेवते गुणिले. आता पहा हा नऊ ए वर्ग कुठे येणार वरती, कारण की तो बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलेला आहे म्हणून त्याची जागा बदलते. खाली असेल तर तो वरती जातो, छेदाला असेल तर तो अंशाला जातो आणि अंशाचा छेदाला येतो. म्हणजे दोन बी वर्ग येथे येणार, बी वर्ग तर आहे तसंच लिहिला, म्हणजे येथे काय राहिला फक्त दोन. आता हा ए आणि हा ए वर्ग आहे, म्हणजे एक ए एक एक कट झाला, म्हणजे येथे फक्त काय राहतोय ए. म्हणजेच पहा येथे मी लिहिते बी चा वर्ग सी, आता येथे राहतो काय फक्त नऊ, एक ए राहिला आणि एक सी छेद दोन. पहा आपल्याला जे प्रूफ करायचं होतं ते आपल्याला येथे मिळालेलं आहे. बी चा वर्ग बरोबर नऊ ए सी छेद दोन. अशा प्रकारे आपण हे उदाहरण सॉल्व्ह केलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं आहे, सिद्ध करायला आलेला आहे, येण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळं हे तुम्ही करूनच जा. काही अवघड नाहीये, सोपं आहे, फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे उदाहरण समजलं असेल. समजलं असेल तर प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स कमेंट्स थ्रू नक्की कळवा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भरपूर व्हिडिओ मिळतील, नक्की तिथे व्हिजिट करा. तर चला आता आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.